नमस्कार सर्वांचं Krantibhumi Marathi Newsमध्ये स्वागत. बातमी अंबड तालुक्यातील अंबड वडी वडीगोद्री रोड शहापूरजवळ भीषण अपघात झालेला आहे. कुबोटा ट्रॅक्टर जालन्याकडे चारा घेऊन जात असताना बोलेरो पिकअप एम एच सोळा ए आय नऊशे एक्क्याऐंशी या पिकअपनी पाठीमागून जोराची धडक दिलेली. ही घटना सकाळी साडेतीन ते चारच्या सुमारास झाल्याची स्थानिक ग्राम स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. भीषण अपघात झाल्यानंतर सध्या आपण पाहू शकता की सध्या हे बोलेरो पिकअप कशा प्रकारे चक्काचूर झालेला आहे. समोर त्याच्या कुबोटा ट्रॅक्टर हे ऊसाचा चारा घेऊन जालन्याकडे जात असताना पाठीमागून जोराची धडक दिलेली आहे. त्यामध्ये जे चालक आहे तो गंभीर जखमी झालेला आहे. या चालकाला उपजिल्हा रुग्णालय अंबड येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. Krantibhumi Marathi News, Jalna.